तंत्रज्ञान व भौतिक प्रगतीच्या काळात अनेक प्रश्न निर्माण झालेत. जल, जमीन व जंगल यामध्ये संतुलन बिघडत चालले आहे. नवीन शिक्षण पद्धतीमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेतून विद्यार्थ्यांचे उत्तम मूल्यवर्धन होईल आणि म्हणूनच शिक्षण प्रणाली व संत साहित्य यांची सांगड घातल्याशिवाय भारत विश्वगुरु होणार नाही, असे प्रतिपादन संत साहित्याचे गाढे अभ्यासक प्राध्यापक पंढरीनाथ पाटील यांनी केले. प्रचार भीष्म शामराव मोकदम स्मृती ग्रामगीता व्याख्यानमालेचे दुसरे पुष्प गुंफताना प्राध्यापक पाटील बोलत होते. राष्ट्रसंतांची सामाजिक व शैक्षणिक क्रांती हा व्याख्यानाचा विषय होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आचार्य हरिभक्त परायण हरिभाऊ वेरुळकर हे होते. प्रचार भीष्म शामराव मोकदम जन्मशताब्दी आयोजन केंद्रीय समिती यांच्या दाननिधीतून संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ व प्राध्यापक राजाभाऊ देशमुख कला महाविद्यालय मराठी विभाग आणि I Q A C यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी नीलकंठ गुरुजी जेवडे व श्री नारायण वैष्णव यांचा संत चळवळीतील योगदानाबद्दल सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास नागपूर, वर्धा, चिमूर, आष्टी, अकोला, यवतमाळ, वाशिम व बुलढाणा जिल्ह्यातील गुरुदेव सेवा मंडळाचे भक्तगण, बंधू भगिनी व महाविद्यालयीन विद्यार्थी उपस्थित होते. प्राध्यापक गौतम सातदिवे, प्राध्यापक रमेश जाधव, प्राध्यापक निलेश गोरे, अनिता सोनुले, वैशाली कांबळे यांनी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.